जनावरांच्या मस्टायटिसवर घरगुती उपचार कसा करायचा सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. दुधाळ जनावरांच्या कासेला mastitis म्हणजेच दगडी आजार होतो. या आजारामुळे कासेला सूज येणं आणि दुधाच्या उत्पादनात कमी येते. दुधात गाठी, रक्तमिश्रित पाणी किंवा घाण येते आणि जनावरांना ताप, चारा खाण्याची आणि पाणी पिण्याची इच्छा नसते. त्यामुळे दुधाच्या उत्पादन खर्चात वाढ होऊ शकते. पण तुम्ही या आजारावर घरगुती उपाय करू शकता. सगळ्यात आधी तुमच्याकडे काही आवश्यक सामग्री असावी लागेल. यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम कोरफड, पन्नास ग्रॅम हळद आणि दहा ग्रॅम खाण्याचा चुना समाविष्ट आहे. या सर्व सामग्रीला मिक्सरच्या सहाय्यानं बारीक वाटून घ्या. आता उपचाराची पद्धत पाहूया. तुम्ही सगळ्यात आधी बाधित गायीची कास स्वच्छ धुवून घ्या. कास धुतल्यानंतर कोरड्या कपड्यानं ती पुसून घ्या. या मिश्रणाचा एक भाग शंभर मिली पाण्यात मिसळा. तयार झालेलं द्रावण कासेला मसाज पद्धतीनं लावा. हे मिश्रण तुम्ही दिवसातून चार ते पाच वेळा लावलं पाहिजे. तीन ते चार दिवस हा उपचार केल्यास कासेला आलेली सूज कमी होईल. जर आजाराचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असेल तर नेहमीच पशुवैद्यकांच्या सल्ल्यानं उपचार करणं महत्त्वाचं आहे. या घरगुती उपचारांमुळे तुम्ही तुमच्या दुधाळ जनावरांच्या आरोग्याची काळजी घेऊ शकता. आणि हो, हॅलो कृषीला फॉलो करायला विसरू नका.